सांगू इच्छितो की डॉक्टर, इंजिनियर सर्वजण होतात, पण मी या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यातनं, आपल्या गावातनं आपण कोणतरी आर्टिस्ट निर्माण केला पाहिजे. आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे सर्वात मोठे आर्टिस्ट होते. ते जे जे ऑफ आर्ट्स या महाविद्यालयामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि, आणि सर्वात मोठे व्यंगचित्रकार म्हणून ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर दुनियामध्ये प्र-, प्रसिद्ध ते झाले. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की इंजिनियर, डॉक्टर सर्वच होतात आणि मी त्यांना नाही तुम्हाला म्हणत नाही, मी स्वतः एक आर्टिस्ट आहे, पण मी असा पर्सन आहे की कलांना वाव देणारा पर्सन आहे. तुमच्या खेळ, तुमचे खेळ असतील, तुमचं, अं, तुमची कला असेल तर त्याला मी वाव देणारा मी मुलगा आहे. तर मी तुम्हाला इकडे सांगू इच्छितो की आज दहावी आणि बारावी हे तुमचं एक, आता तुम्ही नवीन तुमच्या, अं, पिढीमध्ये तुम्ही प्रदर-, अं, अं, प्रदर्शन करणार आहात, नवीन पिढी तुम्ही प्रदर्शन करणार आहात. तर त्या, अं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की दहावी आणि बारावी हा एक बेस असतो. आता तुम्हाला एक, अ, तुम्ही तुमच्या शाळेसाठी, संतू हातणकरजी बोलले की आपण शाळेतनं आणि कॉलेजमधनं तिघं तिघं जण, चौघं चौघं जण काढलेले आहेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्ही आता तुमच्या श-, शाळेचं नाव, तुम्ही तुमच्या गावाचं नाव, तुम्ही तुमच्या वाडीचं नाव तुम्ही इकडे प्रसिद्ध केलेलं आहे. तसंच तुम्ही राजापूर तालुक्याचं नाव प्रसिद्ध करावं, रत्नागिरी जिल्ह्याचं नाव प्रसिद्ध करावं, महाराष्ट्र राज्याचं नाव प्रसिद्ध करावं. कारण तुमच्यातला एक युवा कोणतरी पुढे जाऊन एक चांगला डॉक्टर होणार आहे, तुमच्यातला एक युवा कोणतरी जाऊन एक इंजिनियर होणार आहे, तुमच्यातला युवा कोणतरी जाऊन या सर्व मान्यवरांसारखा एक नेता होणार आहे, आणि तुमच्यातला युवा, अम, पुढे जाऊन कोणतरी एक सैन्यामध्ये किंवा एक आ-, अ, तुमचे विजन जर आधीपासून विजन तुमचं असेल एकामध्ये तर ते एम तुम्ही पाळा. मी स्वतः माझं दुसरीपासून स्वप्न होतं मी स्वतः एक आर्टिस्ट व्हावं. दुसरीपासून माझं म-, म-, माझ्या मनामध्ये होतं की मी एक चांगलं चित्र काढावं, चांगला चित्रकार म्हणून हो-, व्हावं. पण मी पुढे पुढे येता येता मला ह्याची पण एक आवड लागली, समाजात वा-, वावरायची आवड लागली, लोकांचे व-, लो-, लोकांचे प्रॉब्लेम्स ऐकण्याची आवड लागली आणि मला ह्याच्यामध्ये आवड निर्माण झाली. आणि आदित्य साहेबांनी आणि माझ्या सर्व, अ, ज्येष्ठ, ज्येष्ठांनी मला ही जबाबदारी दिली. मी आता एक कमर्शियल एक स्टुडंट आहे, पण मी, अ, पन्नास टक्के रा-, राजकारण आणि म्हणजे पन्नास टक्के समाजकारण राजकारण आणि प्लस पन्नास टक्के माझा स्वतःची कला मी जोपासतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला कुठलीही मदत लागली, म्हणजे तुम्ही बोलला असाल की बा-, बारावीमध्ये जाऊन आता मी काय करायचं, आता मला इकडे कळत नाही की आता इकडे, अ, म्हणजे आपल्या राजापूर तालुक्याचं नाव हे तुम्ही दहावी आणि बारावीचे विद्यार्थी हे गुणगौरवाने गाजवतील आणि ह्या गुणगौ आणि हा गुणगौरव सोहळा हा सोहळा घेण्या, अ, घेतला हे कुठेतरी फळ आपल्याला सर्व, सर्वांना मिळेल. म्हणजे आपण, मी तुम्हाला आज सांगू इच्छितो तुम्हाला ऑल the best पण आणि तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन पण. कॉंग्रॅच्युलेशन मी बोलतो कारण का, कारण तुम्ही त्या, त्या, अ, शाळेमधनं किंवा त्या कॉलेजमधनं तुम्ही तीन नंबरवरती आलात आणि कॉ-, आणि ऑल the best तुम्हाला का बोलतो की तुमच्या पुढच्या सर्व भविष्याच्या कार्यकिर्दीसाठी, कारण आता तुमचा हा पहिली स्टेज आहे, तुम्हाला आता दुसरं पाऊल तुमचं उचलायचं आहे. त्या प्रकारे तुम्ही एक तुमचं विजन क्लिअर केलं पाहिजे आणि त्याबद्दल सर्व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना मी खूप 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 शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरस्वतीला वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून शिवसेनेचे पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेनेचे नेते आणि युवकांचं स्फूर्तिस्थान आदरणीय आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे नेते या विभागाचे माजी खासदार आदरणीय विनायकजी राऊत, शिवसेनेचे नेते युवकांचं स्फूर्तिस्थान आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांचा जन्मदिवस आणि जन्मदिवसाचं औचित्य साधून राजापूर या तालुक्यामधील जे दहावी असतील, बारावी असतील यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा हे सत्कार सन्मान त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप पडावी या उद्देशाने आजचा हा सुवर्ण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित असलेले या विभागाचे विधानसभेचे क्षेत्रप्रमुख प्रकाश कोळेकर, तालुका प्रमुख प्रकाश कमलाकर कदम, आमचे महाराष्ट्र राज्याचे कॉलेज युनिटचे प्रमुख अथर्व साळवी, आमचे युवा सेनेचे जिल्ह्याचे अधिकारी विनय गांगण, उपस्थित असलेले आमचे व्यासपीठावरील शिवसेनेचे शहर प्रमुख संजय पवार, उपस्थित असलेले सर्व शिवसेना महिला आघाडी युवा सेनेचे सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सर्व आमचे गुरुवर्य शिक्षक वर्ग, शिक्षिका वर्ग, उपस्थित असलेले आमचे पालक वर्ग, आमचे सर्व या तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, शिवसेनेचे सर्व आमचे सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनींनो आणि मित्र, आपण सर्व या तालुक्यातले जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांनी दहावी परीक्षेमध्ये अव्वल क्रमांकामध्ये क्रमांक प्राप्त केला, बारावीच्या परीक्षेमध्ये अव्वल क्रमांक प्राप्त केला, ते सर्व माझे गुणवंत विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांच्या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यासोबत आलेले आमचे शिक्षक वर्ग, गुरुवर्य त्यांना आपण म्हणतो, ते सर्व गुरुवर्यांनी हे विद्यार्थी घडवले, योग्य ते मार्गदर्शन केलं, योग्य ती दिशा दिली, हे सर्व आमचे गुरुवर्य मंडळींच्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ज्या पालकांनी आपल्या पाल्यांना वाढवलं, मोठं केलं, ते सर्व आमचे पालकवर्गांना खूप खूप अभिनंदन करतो. कारण आपण शाळेमध्ये गेल्यानंतर अंगणवाडी असेल, बालवाडी असेल, त्यानंतर प्राथमिक शिक्षण असेल, आणि त्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हटला तो म्हणजे दहावीची परीक्षा. दहावीच्या परीक्षेला तसं म्हटलं तर मुलं मुली वयाने खूप लहान असतात. प्राथमिक शिक्षकेतून
वर्षात कोण मुलं होती ती नक्की विसरून जातील, मीही विसरून जाईल, पण पुढच्या पन्नास वर्षात ही मुलं राजन साळवी साहेबांनी आमचा सत्कार केला होता हे मात्र विसरू शकत नाही. कारण त्यांना कायम साहेब त्यांना ही गोष्ट की आपण सत्कार करून जातो ही गोष्ट फार मोठी प्रेरणादायक असते. आणि म्हणून तुम्ही आमच्या मुलांचा सातत्याने सन्मान करता आहात, त्याबद्दल मी पालकांच्या वतीनं आणि सगळ्या तालुक्यातल्या शाळांच्या वतीनं.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि आदरणीय राजनजी साळवी साहेब, सर्वप्रथम आपण सर्वांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही जो सन्मान करीत आहात तो खूप मोठा आहे. सर्व विद्यार्थ्यांना यातून खूप मोठी प्रेरणा मिळत आहे. इतर मार्गदर्शक तसेच माझ्या यशाचे मे महत्त्वाचे कारण माझे मामा मामी आणि मावशी काका हे आहेत. तुम्ही फक्त आम्हालाच नाही तर या सगळ्यांना या सन्मानाच्या मार्फत मार्गदर्शन करत आहात, प्रोत्साहन देत आहात की त्यांनी पुढे पण अशीच आम्हाला साथ द्यावी आणि आम्ही अशीच प्रगती करावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Mahakali English medium school Adivale द्वितीय क्रमांक ज्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केला आहे तो म्हणजे मिथिला मंगेश पावसकर, सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के या विद्यार्थिनीने मिळवला आहे. मिथिला मंगेश पावसकर, कृपया विद्यार्थ्यांनी लवकर यायचं आहे. पार्थ मिनेश गुरव त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के या विद्यार्थिनीने मिळवलेले आहेत. पार्थ मिनेश गुरव. मिथिला मंगेश पावसकर द्वितीय क्रमांक सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के या विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहेत. इंग्लिश मिडियम स्कूल आडिवरे. यानंतर तृतीय क्रमांक पार्थ मिनेश टोपीवाले विद्या मंदिर नाणार. प्रथम क्रमांक अक्षता दीपक साखरकर. यानंतर तिसरं शाळा आहे बॅरिस्टर नाथ पै माध्यमिक विद्यालय साखर यांचा राहुल बाने, वैष्णवी विनायक चव्हाण आणि कुणाल. क्रमांक जो आहे उर्वशी रवींद्र मिरगुले चौऱ्याहत्तर पॉईंट आठ टक्के उर्वशी रवींद्र मिरगुले. कृपया विद्यार्थी नसतील तर पालकांनी किंवा त्या शाळेत तीस टक्के आचार्य नरेंद्र देव विद्या मंदिर भू क्रमांक आहे दीप्ती दीपक जानसकर. नसीबा amit Naik Navjeevan high school Saundal शंभर टक्के निकाल आहे. नसीबा amit Naik Navjeevan high school Saundal पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के या विद्यार्थ्यांनी मिळवले आहेत. द्वितीय क्रमांक नादिरा मुख्तार दादन अडुसष्ट पॉईंट ऐंशी टक्के आणि तृतीय क्रमांक आहे आफरीन चांद खान सदुसष्ट टक्के नवजीवन हायस्कूल सौंदळ. यानंतर आर्यन भगवान गुरव द्वितीय क्रमांक आहे अथर्व अनिल नाणारकर सत्याहत्तर पॉईंट वीस टक्के गोठणे दोनिवडे शंभर टक्के या शाळेचा निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक आहे पायल प्रकाश हातनकर माध्यमिक विद्यालय गोठणे दोनिवडे.
नऊ पॉईंट पंचावन्न टक्के या शाळेचा निकाल लागलेला आहे. प्रथम क्रमांक आहे वैभवी गणपत जोशी पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. द्वितीय क्रमांक आहे वृंदा नरेश दुधवडकर त्र्याऐंशी पॉईंट दोन टक्के आणि तृतीय क्रमांक आहे सुजल संतोष गुरव ब्याऐंशी पॉईंट आठ टक्के. आचार्य जावडेकर विद्यालय विलिये. पुढील विद्यामंदिर आहे Shantaram Bhat English medium school Oni, शंभर टक्के या शाळेचा निकाल लागलेला आहे. प्रथम क्रमांक आहे हर्षाली दिगवंत सावंत चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के या विद्यार्थिनीने मिळवलेला आहे. हर्षाली दिगवंत सावंत. द्वितीय क्रमांक आहे क्रमांक आहे दिव्या प्रवीण नारकर एक्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. Shri Shantaram Bhat English medium school Oni या शाळेचा निकाल लागलेला आहे. प्रथम क्रमांक आहे प्रीती प्रभाकर मांडवकर सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के आणि तृतीय क्रमांक हा विभागून आलेला आहे नेहा प्रवीण राघव आणि हर्षल देवेंद्र आगरे अठ्ठ्याण्णव खुर्द. शाळेचा निकाल लागलाय सत्त्याण्णव पॉईंट छत्तीस. यानंतर पुढील विद्यालय आहे जिजामाता विद्यामंदिर रायपाटण, पंच्याण्णव टक्के या शाळेचा निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक मिहीर संदीप कोलते त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के. द्वितीय क्रमांक आहे वैष्णवी विकास शेट्टे नव्वद पॉईंट साठ टक्के आणि तृतीय क्रमांक आहे मधुरा जितेंद्र शेट्टे सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के. जिजामाता विद्यामंदिर रायपाटण. यानंतर पुढील विद्यामंदिर आहे क्रमांक ऋतिक दत्ताराम गुरव त्र्याहत्तर पॉईंट वीस टक्के आणि तृतीय क्रमांक पटकावलाय तो म्हणजे रोशनी राजन चव्हाण एकोणसत्तर पॉईंट चाळीस टक्के. माध्यमिक विद्यामंदिर सौंदळ शंभर टक्के या शाळेचा निकाल लागला आहे. पुढील विद्यामंदिर आहे माध्यमिक विद्यामंदिर वडद हसोळ, या शाळेचा निकाल लागलाय पंच्याण्णव पॉईंट तेवीस टक्के. प्रथम आलेली आहे ती म्हणजे ऋतुजा कृष्णा पळसंकर त्र्याऐंशी पॉईंट दोन टक्के या विद्यार्थिनीने मिळवलेले आहेत. द्वितीय क्रमांक आहे श्रुती संदीप पळसंकर आणि पूर्वा चंद्रकांत पड्यार ह्या दोन विद्यार्थिनींना द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. यांना अठ्याहत्तर पॉईंट दोन टक्के एवढे गुण मिळालेले आहेत. आणि तृतीय क्रमांक आहे श्रेयश विजय धुमाळ एकोणसत्तर पॉईंट सहा टक्के. माध्यमिक विद्या मंदिर वडदहसोळ पंच्याण्णव पॉईंट तेवीस टक्के ह्या शाळेचा सर्व निकाल लागला आहे. यानंतर माध्यमिक विद्या मंदिर ताम्हणे या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल लागलेला आहे. सर्व विद्यार्थींनी उत्तम पद्धतीने यश मिळवलेलं आहे. प्रथम द्वितीय क्रमांक आहे निकिता नरेश सौंदळकर ब्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के. माध्यमिक विद्या मंदिर ताम्हणे शंभर टक्के या शाळेचा निकाल. यानंतर पुढील विद्यालय आहे व्ही सी गुर्जर विद्यामंदिर व junior college of arts and commerce Kasheli या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल लागलेला आहे. प्रथम क्रमांक आहे स्नेहा संतोष गोठणकर नऊ ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के या विद्यार्थिनीने मिळवलेले आहेत. द्वितीय क्रमांक आहे निधी संदीप धरणकर ब्याऐंशी टक्के आणि तृतीय क्रमांक आहे प्रीती प्रदीप बावकर एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के. व्ही सी गुर्जर विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज कशेळी शंभर टक्के या शाळेचा निकाल आहे. यानंतर पुढील विद्यामंदिर आहे श्रीमती उमाताई शरद टक्के आणि तृतीय क्रमांक आहे भार्गवी संजय कांबळे ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. श्रीमती उमाताई शरद परुळेकर विद्यामंदिर. यानंतर पुढील विद्यामंदिर आहे बाल एक्क्याण्णव टक्के. द्वितीय क्रमांक आहे स्नेहा सुरेश मेस्त्री चौऱ्याऐंशी पॉईंट चार टक्के आणि तृतीय क्रमांक मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय नाटे या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल लागलेला आहे. प्रथम तृतीय क्रमांक आहे बसनकर साईराज संदेश एक्क्याऐंशी पॉईंट आठ टक्के, नाटेनगर विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय नाटे. यानंतर पुढील विद्यामंदिर आहे नूतन महा नूतन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ओनी या शाळेचा देखील शंभर टक्के कनिष्ठ महाविद्यालय ओनी शाळेचा निकाल आहे शंभर टक्के. यानंतर टक्के निकाल आहे. प्रथम क्रमांक आयुषी गजानन कानडे प्रथम आणि तृतीय क्रमांक आहे कुमारी सानिया रवींद्र चव्हाण शहाऐंशी पॉईंट वीस टक्के. सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षकांना मी विनंती मोटिवेट करण्याकरता आपण टाळ्यांचा गजर करूया, जेणेकरून यांना अजून प्रोत्साहन मिळेल. यानंतर तन्वी उपेंद्र पाटणकर पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, दीक्षा ब्याण्णव पॉईंट अकरा टक्के या विद्यालयाचा निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक आहे दीक्षा दत्ताराम मोंडे त्र्याण्णव टक्के, द्वितीय चाळीस टक्के. माध्यमिक विद्यालय दुवाटी निकाल आहे चौऱ्याण्णव पॉईंट अकरा टक्के. यानंतर पुढील विद्यालय आहे सेनापती बापू गोखले विद्या मंदिर वृंदावन, शाळेचा निकाल शंभर टक्के शहाऐंशी पॉईंट साठ टक्के. द्वितीय क्रमांक आहे कुमारी सारिका रवींद्र घाडी, सुजय उदय चव्हाण एकोणऐंशी टक्के. यानंतर पुढील विद्यालय आहे माध्यमिक विद्या मंदिर ओझर, या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक साहिल सखाराम राजिये ऐंशी टक्के आहेत. द्वितीय क्रमांक आदित्य रमेश बाई सदुसष्ट पॉईंट आठ टक्के आणि तृतीय क्रमांक आहे ओमकार तरळ त्रेसष्ट पॉईंट सहा टक्के. पुढचं विद्यामंदिर आहे श्री काळेश्वर विद्यालय मूर टक्के. यानंतर पुढील विद्यालय आहे कैलासवासी आत्माराम आयरे विद्यालय मिळल, नार्डेकर मयुरी संतोष शहात्तर पॉईंट वीस टक्के.
पुढील विद्या मंदिर आहे आदर्श विद्या मंदिर वाटोल. या शाळेचा निकाल आहे शहाण्णव पॉईंट बावीस टक्के. प्रथम क्रमांक आहे तोडकर अथर्व पंढरीनाथ एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के. यानंतर पुढील विद्यालय आहे विद्यानिकेतन. द्वितीय क्रमांक आहे तन्वी तानाजी मालक सत्तावन्न पॉईंट सहा टक्के आणि तृतीय क्रमांक आहे कल्पेश दीपक पांचाळ, तृतीय क्रमांक मिळवला आहे. संतोष गुरव पंच्याहत्तर पॉईंट चार टक्के आणि तृतीय क्रमांक विभागून दिलाय स्नेहल संतोष जोशी आणि शुभम संतोष शेडेकर पंच्याहत्तर पॉईंट दोन टक्के, शेंडेकर पंच्याहत्तर पॉईंट दोन टक्के. यानंतर पुढील विद्यालय आहे निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडिये. या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल आहे. प्रथम क्रमांक दिव्यश्री प्रभात पवार अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. द्वितीय क्रमांक आहे गोमती प्रसाद तावडे सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के आणि तृतीय क्रमांक आहे दीक्षा कमलाकर कांबळे शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के. निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडिये शंभर टक्के निकाल. यानंतर न्यू इंग्लिश स्कूल सोलगाव क्रमांक आहे साहिल विलास सावडगाव. यानंतर पुढील विद्यालय आहे शंभर टक्के निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक जो आहे कणेरी
पुढं पार्सल करा, पुढं पार्सल करा त्या त्या टोका.
गावकर निधी विकास त्र्याहत्तर टक्के. साने गुरुजी विद्या मंदिर आणि प्रकाश भिकाजीराव आहे. प्रथम क्रमांक आहे शिव चौधरी त्र्याऐंशी पॉईंट आठ टक्के. पुढील विद्यालय नथुराम आंबे आंबेडकर चौऱ्याऐंशी पॉईंट चार टक्के आणि तृतीय क्रमांक आहे प्रियांशु नरेश. यानंतर R S P M English medium school Ambewadi Rajapur या शाळेचा देखील शंभर विनायक सावंत, श्रवणी विनायक सावंत. शिवस्मृती विद्या मंदिर पाचल या शाळेचा देखील शंभर टक्के निकाल लागला आहे. त्र्याण्णव दोन विभागून देण्यात आला आहे. यानंतर द्वितीय क्रमांक आहे मिळालेला आहे सरस्वती विद्या मंदिर पाचल या शाळेचा प्रथम क्रमांक आयेशा साजिद अब्दिक अशरफ प्रकाश माने व प्रणाली पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के आणि तृतीय क्रमांक आहे एकत्रित निकाल जो लागला आहे तो दत्तवाडी या शाळेचा निकाल आहे पंच्याऐंशी पॉईंट एकाहत्तर टक्के. प्रथम क्रमांक जो मिळवला आहे टिंकल संतोष तांबे अडुसष्ट टक्के. द्वितीय क्रमांक आहे तन्मय चंद्रकांत कारशिंकर त्रेसष्ट पॉईंट चाळीस टक्के आणि तृतीय क्रमांक जो मिळवलाय गौरव शिवराम भामले ऐंशी पॉईंट चाळीस टक्के. ज्ञानप्रबोधिनी माध्यमिक विद्यालय दत्तवाडी माध्यमिक विद्यालय तळगाव या शाळेचा देखील शंभर. नर्सिंग नरगिस कादिर काकर शिवगण शिवगण के राजापूर हायस्कूलचा एकंदरीत निकाल जो आहे तो म्हणजे सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के यानंतर आहे. आणि प्रथम क्रमांक जो आहे प्रकाश आडिवरेकर ब्याऐंशी बहात्तर पॉईंट ऐंशी टक्के नव्वद पॉईंट. द्वितीय क्रमांक आहे दीक्षा विजय पातले एक्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के. या शाळेचा निकाल आहे नव्वद पॉईंट सत्याऐंशी टक्के आणि द्वितीय क्रमांक आहे. पुढील विद्यामंदिर आहे न्यू इंग्लिश स्कूल सत्याहत्तर पॉईंट सात टक्के. द्वितीय क्रमांक आहे सलोनी क्रमांक आहे चौगुले फिजा फातिम अशरफ मुजावर. दहावीचा निकाल पुढे देवाचे गुटणे. यानंतर नाटेनगर विद्यामंदिर शंभर टक्के प्रथम क्रमांक लिंगायत स्वरूपा, द्वितीय क्रमांक पिलके अरुणा अनिल आणि तृतीय क्रमांक आहे कणेरकर रोशन वसंत. पल्लवी अनिल देसाई, द्वितीय क्रमांक शुभम शांताराम गीतिये आणि तृतीय क्रमांक आहे कुणाल दत्ताराम मिळजोरकर. नूतन विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय ओणी. पुढील कनिष्ठ महाविद्यालय श्री काळेश्वर विद्या मंदिर मूर शंभर टक्के निकाल लागलाय. प्रथम आदर्श विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय वाटूर सीताराम आणि खेतल वैष्णवी विनायक ज्युनियर कॉलेजचा निकाल लागला आहे सत्त्याण्णव पॉईंट चौदा शंभर टक्के निकाल लागलाय. प्रथम क्रमांक प्रमोद बेंद्रे आणि द्वितीय क्रमांक आहे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्राध्यापकांना मी निकेतन पाचल या होत आहे त्यांचे पालक या ठिकाणी हा सतत संतोष पवार. यानंतर राजापूर क्रमांक आहे उत्तरा श्रीनिवास केळकर, द्वितीय क्रमांक आहे श्री एन जी कुलकर्णी विद्यालय विठोबा सागवेकर मूळ शंभर टक्के निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक दीपिका पवार. पुढील शंभर टक्के निकाल वाणिज्य शाखेचा लागला आहे. प्रथम खुशी विद्या मंदिरचा शंभर टक्के हा शंभर टक्के निकाल शंभर टक्के निकाल या ठिकाणी लागलेला आहे. विद्यालय कोंडिये शंभर टक्के वाणिज्य शाखे द्वितीय क्रमांक आहे सुयोक्ती चंद्र. पुढील हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय राजा कनिष्ठ महाविद्यालय सागवे ज्युनियर कॉलेज वाणिज्य शाखेचा निकाल आहे पंच्याण्णव
काही सर्टिफिकेट.
शाखेचा निकाल हा शंभर टक्के आहे. यानंतर सरस्वती संस्कृती संतोष पवार. यानंतर नवजीवन दीपक लाड आणि तृतीय क्रमांक आहे शिवम उदय शाखेचा निकाल हा शंभर टक्के लागला.
आहे. प्रथम क्रमांक आहे आणि द्वितीय क्रमांक आहे सोलकर. व्यवसाय शिक्षण विभाग आणि नाईक असा संपर्क साधायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना इथे मिळालं नाही त्यांनी कृपया.
टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं.